A V D. आता A V D म्हणजे काय, फुल फॉर्म माहिती नाही आहे त्यांनी तर हा व्हिडिओ पूर्ण पाहावाच, पण ज्यांनाही माहिती आहे की A V D म्हणजे ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन, हे ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन आपल्या व्हिडिओसाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे जर तुम्ही विचार करत आहात तुमच्या चौदा मिनिटांच्या व्हिडिओला तुम्हाला अगदी पाच किंवा पाचपेक्षा जास्त मिनिटांचं A V D हवं आहे, ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन हवं आहे, तर नक्कीच तुमच्या व्हिडिओला हजार किंवा हजारांपेक्षाही जास्त लाखांमध्ये व्ह्यूज येणार आहेत. आज मी तुम्हाला एक्झॅक्ट ती स्ट्रॅटेजी देणार आहे जी वापरली तर तुमच्या लॉंग व्हिडिओवर तुफान रिटेन्शन येणार आहे. आणि रिटेन्शन वाढलं तर तुम्हाला माहितीच आपला A V D म्हणजेच ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन वाढलं तर तुम्हाला हजारांमध्ये काय लाखांमध्ये व्ह्यूज मिळतात. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओजमधल्या ज्या हिडन स्ट्रॅटेजीज असतात त्या तुम्हाला कळणं आणि कळण्यापेक्षा तुम्हाला त्या इम्प्लिमेंट कर करता येणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. अगदी एक मिनिट जरी तुम्ही हा व्हिडिओ स्किप केला तर पुढे जाऊन तुम्हाला असं वाटणार आहे की हाच व्हिडिओ पुन्हा रिवाइंड करून पाहावा. त्यापेक्षा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, खूप बेनिफिट होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाची एक गोष्ट चेक करायची आहे, ती म्हणजे ज्या क्रिएटरचे व्ह्यूज अगदी लाखात जातात ते क्रिएटर त्यांच्या व्हिडिओमध्ये असं नेमकं असं काय करतात ते जाणून कधी घेण्याचा प्रयत्न केला आहे का तुम्ही? आपल्याला काय करायचं आहे, त्या क्रिएटरने जसा त्यांचा यूट्यूबचा चॅनल यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये फिट बसवलेला आहे तसंच आपल्यालाही आपला चॅनल यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये फिक्स करायचा आहे, बसवायचा आहे. एकदा तुमचा चॅनल यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये बसला त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला हजारांमध्ये व्ह्यूज येतात आणि तोच जर टॉपिक तुमचा एव्हरग्रीन टाईपचा असेल म्हणजे त्याच प्रत्येक क्रिएटरला, नवीन येणाऱ्या क्रिएटरला, किंवा आता ही झाली तर माझी कॅटेगरी, पण तुमच्यासाठी जो पण व्ह्युअर प्लॅटफॉर्मवर येईल, डेली ब्लॉगच्या रिलेटेड असेल किंवा तुमच्या कुकिंग चॅनलशी जो ऑडियन्स रिलेटेड असेल त्या ऑडियन्सपर्यंत तुमचा व्हिडिओ तो पटकन पोहोचवला जातो किंवा जेव्हा तुमचा चॅनल अल्गोरिदममध्ये बसला जातो. आता हा चॅनल तुम्हाला अल्गोरिदममध्ये कसा बसवायचा आहे अशी भन्नाट ट्रिक मी तुम्हाला आज देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. तर चला तुम्हाला प्रामुख्याने एक गोष्ट मी सुरुवातीला सांगेन. तुम्ही माझे जर व्हिडिओ जुने व्हिडिओज बघितले ना तर त्या जुन्या व्हिडिओमध्ये ज्या मी चुका अगोदर करायचे प्रामुख्याने त्या चुका तुम्हाला आत्ता अवॉइड केलेल्या दिसतील, त्या चुका पुन्हा रिपीट झालेल्या दिसणार नाहीत. आणि त्याच त्याचाच रिझल्ट असं झालेला आहे की आता रिसेंटली माझ्या व्हिडिओला यूट्यूब हळूहळू ग्रोथ देत आहे आणि जवळजवळ काल परवा माझा हा चॅनल यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये फिट बसलेला आहे, कारण माझ्या सगळ्या व्हिडिओचे ग्राफ अगदी ग्रीन आणि वरच्या साईडला आहेत. जे आपण म्हणतो की व्हायरल ट्रेंडमध्ये जे चॅनल जातात सुरुवातीला त्यांचे ग्राफ असे दिसायला सुरुवात होते, ते कशामुळे पॉसिबल होतं तर तुम्ही तुमचा चॅनल ज्यावेळेस यूट्यूबच्या अल्गोरिदममध्ये बसवता, हे बसणं खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, जसं मी केलं, माझ्या एक्सपिरियन्सनुसार मी तुम्हाला सांगणार. ही गोष्ट आजपर्यंत तुम्हाला कुणीही सांगितलेलं नाही, हे पण मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट खात्रीशीर बोलते. तुम्हाला काय करायचं असतं, एक ऑब्झर्व करा. आपला ज्यावेळेस चॅनल नवीन असतो ना, एक नॉर्मल व्ह्यूज येत असतात, जसं मला पण येत होत्या शंभर, दीडशे, दोनशे. आणि एक नॉर्मल व्ह्यूज घेतल्यानंतर सडनली यूट्यूब आपल्याला पुश देत असतो आणि एक असा व्हिडिओ आपला पुढे पाठवत असतो की ज्याला खूप जास्त व्ह्यूज येतात. तो व्हिडिओ प्रत्येकाच्या लाईफमध्ये येत असतो, प्रत्येक क्रिएटरच्या लाईफमध्ये एक दोन महिन्यानंतर किंवा सुरुवातीलाच एक व्हिडिओ असा येतो ज्याला यूट्यूब स्वतः पुश देतं आणि त्याला खूप व्ह्यूज येतात. तर तोच आहे आपला सिग्नल. यूट्यूब आपल्याला सिग्नल देत असतं की हा व्हिडिओ तुमचा आहे, तो लोकांना आवडत आहे. आपल्याला काय करायचं आहे, त्या त्या व्हिडिओच्या अनालिटिक्समध्ये जायचं आहे आणि जो ऑडियन्स रिटेन्शनचा ग्राफ असतो तो बघायचा आहे. ऑडियन्सनी किती वेळ तो बघितलेला आहे, जिथे पिंक लाईन येते जास्तीत जास्त वेळ जो पार्ट बघितलेला असतो तो पार्ट तुम्हाला उचलायचा आहे. त्या पार्टमधून असे काही कीवर्ड्स काढायचे आहेत ज्यामुळे, म्हणजे बघा डिफरन्स कसा बघायचा, तुम्ही जे अगोदर व्हिडिओज बनवत होतात आणि जो तुम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे ज्याला व्ह्यूज जास्त आलेले आहेत, या व्हिडिओमध्ये तुम्ही असं काय नवीन सांगितलं, काय असा चेंज केला ज्यामुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला तो आवडला आणि लोकांनाही तो आवडला, बरोबर आहे ना? हे कधी कळतं, हे कुणाला अगोदर कळतं की तुमचा हा व्हिडिओ खूप छान आहे, लोकांना आवडेल, तर अल्गोरिदमला ते जास्त कळालेलं असतं, म्हणून तर त्याने लोकांना रिकमेंड केलेलं असतं आणि लोकांनी पण तो पाहिलेला असतो. म्हणजे हीच तुम्हाला अल्गोरिदमची हिंट आहे की ह्याच व्हिडिओमध्ये तुमचा पुढच्या व्हायरल व्हिडिओचा गुपित लपलेला आहे. तर तुम्हाला त्या अनालिटिक्समध्ये जायचं आहे, त्यात जो मोस्ट टॉप व्ह्यू झालेला आहे पार्ट तो काढायचा आहे, त्यातले कीवर्ड्स घ्यायचे आहेत आणि जो पार्ट स्किप केलेला आहे लोकांनी तो पार्ट तुम्हाला यूट्यूब सांगत आहे की अशा प्रकारचा पार्ट तुम्ही तुमच्या व्हिडिओत वापरायचा नाही, स्ट्रिक्टली अवॉइड करायचा. ठीक आहे, तर हा तो खूप महत्त्वाचा पॉइंट आहे, त्याच्यावर तुमचा दुसरा व्हिडिओ बन बनणार आहे. आता इथूनच लगेच स्किप होऊ नका. तुम्हाला असं वाटत असेल की इथे संपलं तर नाही, पुढे गेल्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बनवायचा आहे जो व्हायरल जाईल. हे तर झालं इथून पाठीमागचं. आता इथून पुढे जर तुम्हाला व्ह्यूज घेऊन यायचे आहेत, रिटेन्शन टिकवून ठेवायचं आहे आणि चौदा मिनिटाच्या व्हिडिओला सांगितल्याप्रमाणे जर पाच पेक्षा जास्त मिनिटांचं रिटेन्शन तुम्हाला घेऊन यायचं आहे तर तुमचा व्हिडिओ कसा असायला पाहिजे, तर स्टार्टिंगच्याच हुकमध्ये तुम्ही ब्रेकडाऊन करून टाका तुमचा पूर्ण व्हिडिओ, बरोबर ना? म्हणजे जे ट्वेंटी सेकंड्स असते ना तिथेच तिथेच तो व्हिडिओ ब्रेकडाऊन झाला पाहिजे. म्हणजे असे काही पॉईंट्स तुम्ही सांगितलं पाहिजे ज्यातून तुमच्या व्हिडिओचा रिझल्ट लोकांच्या समोर आला पाहिजे आणि हा रिझल्ट खूप महत्त्वाचा आहे, हे लोकांना पटलं पाहिजे आणि लोकांनी तुमचा तो पूर्ण व्हिडिओ बघितला पाहिजे. समजलं ना? तर सगळे म्हणतात हुक कसा द्यायचा, तर हाच तो पॉइंट आहे. अशा प्रकारचा जर तुम्ही हुक, आता एक्झाम्पल देणार बरं का की कसं हुक तुम्हाला द्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला, तुम्ही लोकांना असं सांगायचं की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणता फायदा होणार आहे आणि हा फायदा म्हणजे तुम्ही एवढे स्ट्रॉंगली सांगायचं आहे ना, तुम्ही तिथे गॅरंटी द्यायची आहे लोकांना, ठीक आहे. तर गॅरंटीड सांगायचं आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटीड हा फायदा मिळणार आहे, तरच लोक तुमचा तो व्हिडिओ पाहणार आहे. स्टार्टिंगच्या हुकमधला खूप महत्त्वाचा पॉईंट मी तुम्हाला सांगितला, इम्प्लिमेंट करायचा, ऐकून असाच सोडून देऊ नका प्लीज. ह्या पॉईंटमुळे तुमचा व्हिडिओ डेफिनेटली पाहिला जाणार आहे. तुम्ही जो नवीन व्हिडिओ बनवत आहात त्याच्यामध्ये हुक तर झाला, त्याच्यानंतर मिडल पार्ट आहे, त्याच्यामध्ये थोडक्यात सांगते, बोरिंग पॉईंट्स कट करायचे, खूप स्लो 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 बोलायचं नाही, रिपीट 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 तोच पॉईंट एक्सप्लेन करायचा नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट पॉईंटवर यायचं आणि मुद्दा असा एक्सप्लेन करायचा ज्याच्यातून रिझल्ट येईल, ठीक आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही सुरुवातीला ज्या ट्वेंटी सेकंडमध्ये प्रॉमिस करून सांगितलेलं, गॅरंटीड सांगितलेलं, तो रिझल्ट लोकांना इथे बॉडी पार्टमध्ये तुमच्या दिसला पाहिजे, व्हिडिओच्या बॉडीमध्ये मिडल पार्टमध्ये दिसला पाहिजे. अशा प्रकारचा व्हिडिओ क्रिएट करत असताना थोडा वेळ जास्त द्या, विचार करा की तुम्ही काय ऑडियन्सला देत आहात. असाच व्हिडिओ बनवला तर त्याच्यावर रिटेन्शन लोकांचं टिकून राहणार नाही. तुमच्या बोलण्यामध्ये एक एक कॉन्फिडन्स ठेवायचा, महत्त्वाच्या मुद्द्यावर एकदम पॉइंट आउट करून बोलायचं, हा मुद्दा हायलाईट करायचं. आणि प्रत्येक ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही इंट्रो संपवता, इंट्रोच्या नंतर एक पॉइंट टाकायचा, एक कट द्यायचा, त्याच्यानंतर जो तुम्ही एक्सप्लेन करणार आहे पार्ट त्याच्या पुढे एक क्वेश्चन पाहिजे. प्रत्येक पॉइंटरच्या पुढे एक क्वेश्चन, क्वेश्चन आणि आन्सर, ठीक आहे. आता अजून एक पॅटर्न तुम्हाला वापरायचा आहे, ए बी पॅटर्न. म्हणजे जे मोठे क्रिएटर आहेत त्यांचे जाऊन व्हिडिओज बघायचे, आपला व्हिडिओ बघायचा, काय चेंज केला पाहिजे, म्हणजे असे एक स्लाइड चेंज असेल ना तो नोट डाऊन करून घ्या. हे सिक्रेट आहे, तुम्ही त्या लेवलला पोहोचणार आहात तर ते काय करत आहेत आहेत ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतर तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ते इम्प्लिमेंट करायचं आहे. याला म्हणतात ए बी पॅटर्न. जबरदस्त चालतो. कम्पेअर केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी खूप जास्त प्रमाणात चांग सुधारण्यास मदत होते. आणि यूट्यूबला हेच हवं आहे की तुम्ही डे बाय डे इथे काम करत आहात ना, डे बाय डे तुमच्या कंटेंटची क्वालिटी इम्प्रूव्ह झालेली हवी. आणि तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही व्हिडिओ बनवता आहात तर असं प्लेन व्हिडिओ बनवू नका, एक्झाम्पल्स द्या, एक्सप्रेस करा, फिलिंग्स टाका, त्याच्यानंतर रिझल्ट सांगा काय काय आहे, तुम्ही जे इम्प्लिमेंट केलेले आहे त्याचे छोटे मोठे रिझल्ट्स असतील ते लोकांबरोबर शेअर करा, लोकांबरोबर स्टोरी टेलिंग करा, ठीक आहे. तर ह्या अशा गोष्टी जर तुमच्या व्हिडिओत असतील तर तोच व्हिडिओ पुढे जाणार आहे. ह्या गोष्टी जर तुमच्या व्हिडिओत नसतील तर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ चेकआउट करा, डेफिनेटली ते व्हिडिओ तुमचे पुढे गेलेले नसणार आहेत. तर ठीक आहे, ह्याच काही बेसिक गोष्टी होत्या ज्या रिटेन्शन टिकवण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या होत्या. आणि हीच ती रिटेन्शन स्ट्रॅटेजी वापरून तुम्ही तुमचा अगदी चौदा मिनिटांचा व्हिडिओही पाच आणि पाच मिनिटांपेक्षाही जास्त मिनिटे तुमच्या ऑडियन्सला पाहायला भाग पाडू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इतर मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आहात तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. चला उद्या पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा कंटेंटमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.